भारतीय पुरुष क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया आणखी एका I C C स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचली आहे. अंतिम फेरीत पोहोचताच रोहित शर्माने I C C स्पर्धांमध्ये अशी कामगिरी केली आहे जी आजवर कोणत्याच कर्णधाराला जमलेली नाही. I C सीच्या सर्व चार स्पर्धांची अंतिम फेरी खेळणारा rohit sharma आता जगातील पहिला कर्णधार ठरणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये टीम इंडियाने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली I C C World Test चॅम्पियनशिपची अंतिम फेरी गाठली होती, मात्र तिथे ऑस्ट्रेलियाकडून पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार तेवीसमध्येच भारतीय संघाने रोहितच्या नेतृत्वाखाली I C C एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना खेळला. यावेळीही ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव करत विश्वचषक जिंकला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिका संघाचा पराभव करून दुसरे टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे जेतेपद पटकावले. त्यानंतर आता पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये रोहितच्याच नेतृत्वाखाली टीम इंडियाने champions trophy ची अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे आपल्या खेळाच्या शैलीमुळे हिटमॅन म्हणून ओळखला जाणारा rohit sharma खऱ्या अर्थाने कर्णधार म्हणूनही हिट ठरताना दिसत आहे.